चिकण पाडा येथील तिहेरी हत्याकांड प्रकरणी पोलिसांकडून गुन्ह्याची उकल. रेशन कार्ड व घरपट्टी वादातून सख्या लहान भावाकडून मोठ्या भावासह गरोदर वहिनी आणि लहान पुतण्याची हत्या. नेरळ पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे चिकनपाडा येथे राहणारे मयत पस्तीस वर्षीय तरुण मदन पाटील यांच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झाले असताना मदन पाटील व त्यांची गरोदर पत्नी अनिशा मदन पाटील तसेच मुलगा विवेक मदन पाटील यांचा मृतदेह हा घराजवळ असलेल्या ओहळामध्ये सापडल्याची घटना घडली होती. सापडलेल्या तीनही मृतदेहांच्या अंगावरील झालेल्या घावांच्या जखमा दिसता हत्याकांड की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित होत असताना पोलिसांना हे हत्याकांड असल्याचा संशय आल्यानं या तिहेरी हत्याकांड प्रकरणी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी धुळा टिळे यांच्या मुख्य अधिकाराखाली पोलिसांच्या पाच टीम तसेच अलिबाग गुन्हे अन्वेषण पथक यांच्या माध्यमातून तपासाची सूत्र ही वेगानं फिरत असताना तिहेरी हत्याकांड प्रकरणी मुख्य संशयित म्हणून मृत मदन पाटील यांचा लहान भाऊ हनुमंत पाटील याला पोलिसांनी चौकशीकरिता ताब्यात घेतलं व सदर गुन्ह्याची उकल होण्याकामी त्यांची पत्नी व एका मित्राला ताब्यात घेतलं होतं. पोलिसांच्या तपास व चौकशी दरम्यान अखेर सख्खा लहान भाऊ हनुमंत पाटील यानं रेशन कार्ड व घरपट्टी वादातून झोपेत असलेल्या मोठा भाऊ, सात महिन्याची गरोदर वहिनी आणि लहान पुतण्या यांच्यावर कुऱ्हाडीने वार करून तिहेरी हत्याकांड केल्याची कबुली दिली आहे. तिहेरी हत्याकांड प्रकरणी आरोपी लहान भाऊ हनुमंत पाटील याला पोलिसांनी अटक केली आहे.
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे, त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या तीन जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे S D P O, Neral police स्टेशनचे एक ए पी I Dhawale आणि L C B Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि अकरा वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता.
घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक सी सी टी व्हीचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आपण बघितला की अत्यंत क्रूरपणे ही घटना घडलेली आहे. झोपेतच तिघांना मारण्यात आलेलं आहे. जी महिला मयत झालेली आहे तर ती महिला जी आहे ते प्रेग्नंट पण होत्या. त्यानंतर जो लहान मुलगा मरण पावलेला आहे तो पण मायनर मुलगा आहे. आणि अशा पद्धतीनं क्रूर अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळे आम्ही या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं तपास करू आणि त्याचं दोषारोपपत्र आम्ही सादर करू.